नमस्कार. वाळा नावाचं जे गवत आहे, इंग्लिशमध्ये त्याला Vetiver असं म्हणतात आणि आपले काही व्हिडिओज ह्याच्यावरती अपलोड झालेले आहेत पावसाळ्यामधले, की पावसाचं पाणी धरून ठेवून ते जमिनीमध्ये मुरवायचं काम किती इफेक्टिव्हरित्या हा वाळा करू शकतो. त्याच्या मुळांचे पडदे बनवण्याची पद्धत आहे. त्याची जी मुळं असतात ती अतिशय फ्रॅग्रंट असतात. Vetiver essential oil त्याच्यातनं काढलं जातं आणि ते परफ्युम्समध्ये, साबणांमध्ये किंवा अशा वेगवेगळ्या ब्युटी प्रोडक्ट्समध्ये ते वापरलं जातं. ट्रँक्विलायझिंग इफेक्ट असतो त्याचा आणि माठाच्या पाण्यात घालून त्याचा जो एक विशिष्ट फ्लेवर त्या पाण्याला येतो, थंडावा येतो, तो अतिशय वाखाणण्यासारखा असतो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की वाळा ही उन्हाळ्यामध्ये सुद्धा जमीन कशी धरून ठेवतो उतारावरची. कंटूर लाईन्सना धरून आम्ही लावतो. कंटूर लाईन म्हणजे जी एकाच उंचीच्या दोन पॉईंट्स जर का जोडले तर त्याला तयार होणारी जी लाईन असते ती कंटूर लाईन म्हणतात त्याला. स्लोप जो आहे हा खूप प्रचंड आहे, खूप ग्रेडियंट त्याचा खूप जास्त आहे. तर ह्या इथेही जी तुम्हाला सगळी लाईन जी दिसते ही पाचोळा एकत्र झालेली, ह्या लाईनच्या मध्ये इथे हा पालापाचोळा नाही आहे. तर हा नाही आहे ह्याच्यासाठी कारण इथे आत्ता काही गवत उगवलेलं नाही आहे. पण ह्या इथे तुम्ही बघू शकता इथे वाळ्याची लागवड केलेली आहे. पावसाचं पाणी किंवा वारा ह्याच्यामुळे येणारा जो वरतून येणारा जो पालापाचोळा आहे त्या लाईननी इथे धरून ठेवलेला आहे. त्या तिथे समोरची जी लाईन आहे ह्या इथे ह्या लाईनवरती सुद्धा हा सगळा वाळा लावलेला आहे आणि इथे सुद्धा तो पालापाचोळा धरून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर त्या तिथे सुद्धा जी लाईन आहे समोर, ह्या इथे जी समोर लाईन आहे इथे सुद्धा सगळा वाळा लावलेला आहे. म्हणजे पालापाचोळा धरून ठेवून एक प्रकारे त्यांनी ते जमीन अडवण्याचंच काम केलेलं आहे. पाऊस ज्या वेळेला पडेल त्यावेळेला तिथून ती जमीन बाहेर, ती जी माती आहे ती धुपून खाली जाणार नाही जास्त, तिथेच अडकून राहील. उताराची जमीन असेल किंवा कंपाऊंडच्या बाजूला तुम्हाला लावून ठेवायचं असेल, वर्षभर जर का त्याला पाणी घातलं तर वर्षभर हिरवं राहणारं गवत आहे, दिसायला खूप छान दिसतं. हिवाळ्यामध्ये त्याला फुलं येतात आणि त्याच्यावरती खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलपाखरं येतात. वर्षभर पाणी जिथे घालू शकणार नसाल अशा ठिकाणी जरी तुम्हाला जर का लावायचा असला वाळा, तग धरतो, पाणी सतत घालत राहिलं तर सतत हिरवा राहणारा एव्हरग्रीन असं गवत आहे. एखाद वर्षाने नंतर तो गठ्ठा असतो तो मोठा होतो आणि त्याच्यातनं अनेक पिल्लं बाहेर, अनेक पिल्लं निघतात आणि मग ती तुम्ही अजून ठिकाणी वेगळीकडे लावू शकता. आपल्याकडे ह्या भागामध्ये ऑक्टोबरपासून पाऊस पडलेला नाही आहे. आम्हाला एकदाही तिथे पाणी घालता आलेलं नाही आहे आणि तरीसुद्धा हे खूप छान तग धरले त्यांनी. तर असं हे मिरॅक्युलस गवत नक्की लावा.